हार्ट फेल, hrudyakriya band pande. प्राणीमात्राच्या शरीरात दोन प्रकारचे स्नायू असतात. त्यांची हालचाल दोन प्रकारे होते, एक ऐच्छिक व दुसरी अनैच्छिक. ऐच्छिक स्नायूंची हालचाल प्राणी आपल्याला पाहिजे तशी करू शकतो, पण हृदय, फुफ्फुसे, आतडी, गर्भाशय वगैरे भाग अनैच्छिक स्नायूंचे आहेत. त्यांची हालचाल मेंदूच्या अधिपत्याखाली चालते. हृदयाचे आकुंचन प्रसरण सतत नियमितपणे प्राणीमात्राच्या जन्मापासून अखेरच्या क्षणापर्यंत चालू असते. हृदयाची हालचाल थांबली की प्राणीमात्र मृत होतो. अतिशय दुःख, राग, द्वेष, भीती यामुळे हृदयावर परिणाम होतो. त्याची गती वाढते, पण ती अवस्था संपली की हृदय पूर्ववत काम करू लागते. घोर चिंता मनात घर करून असली तर किंवा प्रिय व्यक्तीच्या वियोगाचे दुःख यामुळे हृदय हळूहळू दुबळे बनत जाते. त्याचे काम नीट होत नाही. रक्तवाहिन्यांना रक्त पुरवण्यासाठी त्याला ताकदीपेक्षा जास्त जोराने काम करावे लागते. शरीराला शुद्ध रक्ताचा पुरवठा हृदयाकडून होत असतो, पण सतत त्यावर भार पडला, ताण पडला तर ते एकदम थांबते, त्याचे कार्य बंद पडते. हृदयाच्या झडपा काम करेनाशा होतात, त्यामुळे त्याच्याकडे येणारे किंवा त्याच्याकडून शरीराला पुरवल्या जाणाऱ्या रक्ताचा पुरवठा थांबतो आणि हृदयक्रिया थांबली की सारे संपले, प्राणी मरून जातो. यावर औषध नाहीच. फक्त हृदय कमजोर होऊ नये, त्याचे कार्य अव्याहतपणे चालू राहावे व नैसर्गिक क्रमानुसार ज्यावेळी मृत्यू यावयाचा असेल त्या अगोदर हृदय बंद पडून मृत्यू येऊ नये यासाठी पुढील दिलेल्या गोष्टीप्रमाणे वागल्यास हार्ट फेल होणार नाही. शरीर प्रकृती सुदृढ असली तर ही व्यथा होत नाही. यास्तव व्यायाम दररोज अवश्य केला पाहिजे. भांडण गडबड करू नये. अतिकाम करून त्यायोगे हृदयावर भार पडेल असे करू नये. शारीरिक मानसिक विश्रांती घ्यावी. पौष्टिक आहार असावा. ज्यायोगे चरबी अंगात वाढेल असे पदार्थ खाऊ नयेत.